मित्रांनो, काल सैफ अली खान याच्या घरामध्ये घुसून एका अज्ञात मारेकऱ्यानं सैफ अली खान याच्यावर चाकूने वार केले. आता प्रकरण घडले म्हणल्यावर जितेंद्र आव्हाड गप्प असणार ते कसले? लगेचच त्यांनी बोलून दाखवलं, ते फक्त मुस्लिम आहेत म्हणून त्यांच्यावर हल्ला करण्यात आला आणि या हल्लेखोराचा तैमूर खान म्हणजे जो सैफ अली खान याचा लहान मुलगा आहे त्याला मारण्याचा उद्देश होता. आता प्रकरण घडणार आणि जितेंद्र आव्हाड नाही बोलणार हे थोडंच आहे. आता यात सुद्धा त्यांनी धर्मवाद जातवाद आणलाच की हो. नाही म्हणजे मला असं म्हणायचं आहे, इतका प्रत्येक गोष्टीत त्यांचा जातवाद धर्मवाद का उफाळून येतो? फक्त आपल्या एक आमदारकी टिकवण्यासाठी आणि एका विशिष्ट धर्माची मतं मिळवण्यासाठी जितेंद्र आव्हाड हे असं वागणं अजिबात आपल्याला शोभत नाही. हां, आपण एक मोठे नेते आहात, ते आपण स्वतःला समजवत आहात, परंतु ते जनसामान्याच्या मनामध्ये आपण मोठे नेते आहात का, हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. नाही म्हणजे मला असं म्हणायचं होतं की तुम्हाला कोणी म्हणलं होतं का की बाबा ह्या प्रकरणावर तुम्ही बोलाच आणि तुमचं काय स्टेटमेंट आहे? असे कोण गेलात आपण जे की महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात प्रकरण घडू दे, त्याला जातीयवाद द्यायचा, त्याला धर्मवाद द्यायचा. आपल्या स्वतःच्याच धर्माला ते अक्षरशः रामाने मांसाहार केला किंवा करत होते यापासून ते अनेक एक ना अनेक ज्या गोष्टी आपण त्या गोष्टी जितेंद्र आव्हाड बोलत असतात. आणि एका विशिष्ट धर्माची त्यांनी तर काय म्हणजे आपण त्यांना काय म्हणू, गुलामगिरी स्वीकारली आहे फक्त एका आमदारकीसाठी आणि मतं खाण्यासाठी आणि मतं घेण्यासाठी. जितेंद्र आव्हाड सुधरा आता तरी.